सर, मला पोलीस व्हायचं आहे.
मला शिक्षक व्हायचं आहे.
आणि माझं पण स्वप्न आहे आर्मी जॉईन करायचं.
मला माझ्या लाईफमध्ये डॉक्टर बनायचं आहे.
किती सारी स्वप्न डोळ्यात घेऊन असतात आपल्या बहिणी. स्वप्न सरत नाही, जिद्द तुटत नाही. आता महाराष्ट्रातील बहिणींची स्वप्न साकार करण्यासाठी, त्यांच्या सुखी जीवनासाठी महाराष्ट्र शासन घेऊन आला आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेसाठी लाभार्थी महिलांचा वयोगट 21 ते 65 वर्ष. पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असल्यास उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट. योजनेचा लाभ मिळण्यासाठी अधिवास प्रमाणपत्र नसल्यास 15 वर्षांपूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला यापैकी एक प्रमाणपत्र होणार ग्राह्य. अर्ज सर्वत्र उपलब्ध. अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत, नगर परिषद, नगरपंचायत, महानगरपालिका, झोन कार्यालय, बालविकास प्रकल्प अधिकारी या ठिकाणी साधा संपर्क. याचबरोबर योजनेचे अर्ज नारी शक्ती दूत मोबाईल ॲपद्वारे, पोर्टलद्वारे ऑनलाईनही भरता येतील. प्रशासन ग्राम पातळीपासून जिल्हा पातळीपर्यंत दक्ष. बहिणींनो, मनातल्या शंका दूर सारा, विश्वासाने पुढे या.